आयुष्यात आणि ट्रेकमध्ये खाऊ वाटप करण्या लोकांची खूप गरज असते.
जसं की मी जसं की मी
निम्मा ट्रेक झालाय. मला माहिती होतं रे वाटेत आपल्या दुसरी कमिट भेटणार, त्यामुळे मी घेतलाय. आणि मग आपण किल्ल्यावर. तर हा आहे रतनगडाचा गणेश दरवाजा.
टाकू नको रे बॉटल.
थांबा, शांत बसा. आम्ही टोमॅटो कांदा काही घेऊन आलो नव्हतो, पण आम्हाला एका जागी भेटला आता एका ग्रुपकडं, आणि ते कापायला पण काय नव्हतं आमच्याकडे, तर बॅगेत फक्त एक कैची भेटली आमच्या. निम्मा ट्रेक झालाय आणि आता पोरं दमलात जरा, ताण लागलं, त्यामुळे आता इथं झरा एक छोटासा पाण्याचा झरा इथून वाहतो असं, ती आता जशी पाणी वाटलं भरून घ्यायची.
पाणी प्यायला पाणवट्यावर बसले. पाणवटा म्हणते त्याला ना. हा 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 हा.
आणि एवढं थंड आहे ना, पार ती बॉटलला पण बाग मागून हवा असं हे बाष्प आले. किती थंड पाणी असं मग इमॅजिन करा, एकदम नॅचरल पाणी शिवाय एकदम थंड आणि भारी पाणी. आणि पाणी चव पण अशी गोड लागते. आयुष्यात आणि ट्रेकमध्ये खाऊ वाटप करण्या लोकांची खूप गरज असते.
जसं की मी जसं की मी
मी नाही मी नाही आणत काय खायला.
तुला सांगू का पराक्रम सांगू?
नाही नाही चला आता ट्रेक पूर्ण करायचा आपला आपला पराक्रम नंतर गाजूया आपण, पराक्रम नंतर सांगू आपला.
इकडे इकडे तो बाई तो बाईट इकडे मी सांगतो. या या नालायक माणसाला सगळं मीठ मिरची मसाला याला सगळं आणायला सांगितलं होतं, शेंगदाणे गुळ. म्हणला मी सगळं रेडी करून बसलोय, इथं आल्यावर बघतोय काहीच नाही.
ठीक आहे चला. मला माहिती होतं रे वाटेत आपल्या दुसरी कमिट भेटणार, त्यामुळे मी घेतलंय. मग कसं वजं काय उगाच व्हायचं ना एवढं खाणं व्हायचं, त्यापेक्षा इथं आलं भेटणार हे माहिती होतं मला आधीच. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला, शिवरायांच्या पराक्रमाने अफजल्या पळाला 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 कोतळा टाकून पळाला, शिवरायांच्या पराक्रमाने अफजल्या पळाला.
आणि फायनली आम्ही ह्या पॉईंटला पोहोचलो जिथून रतनवाडीतून एक वाट येते, एक वाट रतनगडाकडे जाते आणि एक वाट कात्राबाई खिंडीकडून येते. त्यात निशाणी म्हणजे हो इथं पाण्याचं टाक आहे एक आणि दोन पाण्याचे टाके. आता काय फक्त एवढा रतनगड चढायचा राहिलाय बस, पाऊन अर्धा पाऊन तास लागेल चढायला आणि मग आपण किल्ल्यावर. बाबा हाच तो खाऊ खजाना, खोला खोला काहीतरी खोला. हाच तो खाऊ आहे ज्याची मी अशी बोलत होतो ज्याच्याविषयी. काय फायनली रतनगडाच्या शिड्यांपाशी येऊन बसलाय. तर हा आहे रतनगडाचा गणेश दरवाजा. गडाच्या वरती पोहोचलोय आणि मागे बा कात्राबाई सकाळी त्या पॉईंटला होतं त्या पॉईंटला आणि आत्ता इथे. किती भारी सोनकीचा बहर आलाय सगळीकडे. सगळा रतनगड ना सोनकीने पूर्ण बहरून गेला. जिथं बघाल तिथं फक्त सोनकी. तर आत्ता आलोय रतनगडाच्या कोकण दरवाजापाशी. आता मी रतनगडावर आहे आणि लय थंडी वाजती, मला जेवण वगैरे करायचंय. जेवण करायला इथं बसलोय. पण सीन असा आहे काय ना, आम्हाला आमच्याकडं आम्ही टोमॅटो कांदा काही घेऊन आलो नव्हतो, पण आम्हाला एका जागी भेटला आता एका ग्रुपकडं आणि ते कापायला पण काय नव्हतं आमच्याकडे. तर बॅगेत फक्त एक कैची भेटली आमच्या. कैचीने कापायचं काम चालू आहे कांदा.
दिसली बनेल दिसली,
सार मीठ, जिरे, मोहरी, तांबडं तिखट आहे, हळद आहे. आपण चवीसाठी बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि आईनं दिलेलं वाटण आहे. आणि आपण आता पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
कारण आमच्याकडे तेल नाही. दिवस चौथा आणि रतनगडावर आहे आम्ही. ओय, सूर्योदय झाला आता. आणि आम्हाला आणि ते बुरुजामध्ये आम्ही सगळेजण आणि आम्हाला एक सेल्फी घ्यायची होती आणि ते स्टिक बारीक पडत होती. हे काठ्याली पोरांनी आणि त्याला ना गोपुर आणला असं माउंट केलं. आता फोटो बघा.
युनिक आहे.
चार दिवस आंघोळ नाही तर पाणी पोर अशी ना पाणीच तोंड धुत्यात दिवस घाली देत. आज परत आणि ह्या बाजूला आज परत धुके सात बाजूला पसरायला लागले परत आता, त्यामुळे आज आज पण खास दिसते असं मस्त मस्त. हे बा काय का धबधबे पण दिसत आहेत दोन तीन इथून मस्त मस्त. चला,
देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवबाना सांगावा धाडलाय र, शिवबान सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देशासाठी जगायचं र, शिवान सांगावा धाडलाय र, वेळ वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. तर इथे ना मागच्या साईडला रतनगडच्या पश्चिम बाजूला ना काही फॉलोअर मित्र भेटलेत. तर कुठले तुम्ही?
आम्ही सातारचे.
सातारा.
सातारा. किती लांबून आले, कधी आले होते?
काल आलोय.
आम्ही काल रात्री आलो.
आणि आले कसे?
आम्ही इकडून आता मुंबईवरून आलो कसारा,
पब्लिक.
हां हां
कसारावरून भंडारदरा एस टीनं इथं बाहेर टोलवर उतरलो आणि तिकडून मग पिकअपवर बसून आलो इकडे खाली.
हां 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 ते नाव काय? नाव सांगा बरं प्रत्येकानं. अजून एक आला, अजून एक आला मागे राहिलं.
शपथ मधमाशी.
या या या.
नाव सांगा फक्त एकदा तुमचं.
हर्षल बिसा.
माझं गणेश मोठे.
सायरस चव्हाण. सायरस चव्हाण.
निखिल चव्हाण.
सूरज बोटे. प्रमोदा, हे प्रमोदा, मधमाशी उठल्या तर काय करायचं?
ठीक आहे, फिरत राहा आणि जपत राहा सह्याद्रीला. ठीक आहे, चला भेटू बरं.
बघा हे समोर, बघा हे मवाळे आले.
नाही गेले गेले
तिकडे घ्यायचं, तिकडे तिकडे. बॅग घे ना तिथे. ते बसू का? त्यांच्या येते आणि मग जाऊन येऊ वरती.
त्याला सांगून जाऊया.
गेलो आपण.
मी तेच बोललो तुला,
ठीक आहे, तिकडून आपल्या जवळ जवळ हे लांबून पडणार जरा.
हे लांबून पडतं.
तर नेढं क्रॉस करून ना आता आम्ही आलोय त्र्यंबक दरवाजापाशी. आणि हा दरवाजा ना पूर्ण म्हणजे डोंगराचा एक दगड असतो ना, त्याला पूर्ण कोरून असं खोदकाम करून बांधलाय. म्हणजे एकाच दगडातला सगळा किल्ला आहे, सॉरी दरवाजा आहे. तर ना तो दाखवतो. आपली रतनगडावरची मॅगी तयार आहे एकदम. खुद्द यमाय ओंकार साळुंके यांनी मॅगी बनवलेली आहे.
जमाय.
हो, घ्या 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 घ्या, एवढी नको मला.
अहो घ्या ना, घ्या घ्या.
स्माईल तवा कसली ते शेट शेट इकडं वाय.
अरे यार,
मॅगी तर खाऊन झाली, पण आता भांडी घासायची. ए, कोण भांडी घासते आज?
ए, मी पहिल्या दिवशी मी घासलं, माझा नंबर गेलाय. हा
अरे माझ्याकडे नको करू, मी दुसऱ्या दिवशी घातली होती बाई.
मी पण काल घासले होते, आता राहिला फक्त प्रमोद.
प्रमोद प्रमोद
ए, मला भांडे घासायचा ट्रॉमा आहे यार.
नाही, ट्रॉमा असू दे नाही तर ब्रिमा असू दे, घासावं
भांडे नाही घासावं लागणार.
ट्रॉमा नंतर प्रेमा.
घासावं लागेल.
अध्यक्ष महोदय, माझ्या अन्याय आहे. मला नाही यायचं तुमच्यासोबत, जा.
त्यानंतर आम्ही रतनगडावरील गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा, गुहेमधील रत्नादेवीचं मंदिर बघितलं आणि मग गड उतार व्हायला निघालो. तर शेवटी आपण रतनवाडीमध्ये पोहोचलोय आणि आपला ट्रेक पूर्ण झालाय. आता मस्तपैकी अमृतेश्वर मंदिरामध्ये जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं. आपल्याला गाडी बघायची, मग गाडी भेटते का नाही, प्रायव्हेट गाडी एखादी, कारण इथून आता भंडारदऱ्याला जायचं आहे शेंडीमध्ये आणि तिथून मग राजूरला एखादी एस टीने वगैरे, आणि मग आपल्या ते गाड्या लागल्यात पेट्रोल पंपाशी. चलो. सुमारे आठव्या शतकामध्ये शिलाहार राजवंशातील राजा झांस याने बारा नद्यांच्या उगमापाशी बारा शिवमंदिरं बांधली होती आणि त्यापैकीच हे प्रवरेच्या उगमापासलं अमृतेश्वर मंदिर.
शेजारीच एक प्रशस्त पुष्करणी बांधलेली पाहायला मिळते. आता मी म्हणू शकतो की पूर्ण ट्रेक आणि पूर्ण ट्रेक पूर्ण झाली, कारण महादेवाचं दर्शन पण झाले आता मस्त. आणि आता आम्हाला गाडी शोधायची. गाडी भेटेल का आपल्याला?
शंभर टक्के भेटेगा, मिलेगा ना मेरी जान.
बघू आता गाडी थोडंसं प्रॉब्लेम, गाडी भेटते नाही लवकर शेंडीला. बघू पहिल्यांदा भजी खाऊ, पेटपूजा करू आणि मग पुढचं बघू.
सब ठीक हो गया आज तक. आतापर्यंत एवढं सगळं ठीक झालंय म्हटलं, आता चांगलं होणारच की काय.
हा होईल होईल.
महादेव हमारे साथ है. आपले पण आहे आमचं.
बॉटल देव.
अरे प्रायव्हेट गाडी करून आलेली.
दे कॅन्सर, दमा हे ना अं, पाहुण्यांकडं आले. हे कुठंच नाही, आता नवीन निघाले.
ते ला त्याचं बी पण असं झाड पण ही तांबडी तांबडसर असतं त्याची झाड का?
पाहिलं नाही आम्ही.
हा बघितलं मी.
ते मुक्काम करायला काय अडचण नाही आपल्याला. जाऊ दे, उद्या सकाळी जाऊ.
होय, चौथा चौथा मुक्काम होईल असतं आपला मग.
होऊन दे मग, जाऊ दे.
मंदिर आहे यार इथं अमृतेश्वर मंदिरात मुक्काम करू.
देवाची माणसं आहेत आपल्याला, कोण काय करणार?
फायनली आपल्या गाडी भेटली. पिकअप करा पिकअप, पण ठीक आहे भेटली. हो धन्यवाद बरं का. <laughs> नक्की नक्की परत भेटू आलं. चाल चला.
चल इधर बैठेंगे तू.
आता आम्ही टपा बसले पिकअपच्या.
ठीक आहे, पूर्ण बाराशे रुपयामध्ये शेंडीपर्यंत आम्ही पिकअप केली.
ए, यायचंय का कोणाला?
प्रायव्हेट
चला शेंडी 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 शेंडी.
प्रायव्हेट गाडी बुक केली नाही, आता शिटे भरायचं काम चालू आहे.
फुल भरलेलं हो, पाणी कसं आपले अं, मामा.
शेंडी गावात पोहोचल्यावर आम्ही राजूरला जाणारी बस पकडली.
तुझा फोन घेतलाय ना?
घेतला घेतला घेतला.
भगवंता दर्शन दे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता.